चला आता मित्रांनो, आपण आलो होतो जांबरगाव मार्केटला. आजच उद्घाटन झालं जांबरगाव मार्केटचं. आवक बघून घ्या, आवक फुल लागलेली आहे, भरपूर आवक आहे. मार्केट चालू झालेलं आहे, बघून घ्या मित्रांनो. चला आजचे बाजार भाव बघू आपण. बघून घ्या, आवक भरपूर आवक आहे.
मी धरून राहतो पाळका तू वर
बोला ना पवार साहेब, वही है अपना जो मार्केट है वही मार्केट.
1150, 1200 रुपये, 1200 रुपये, 1200, 1200 रुपये एक वार, दोन वार, तीन वार, चिंतामणी.
हाँ. चल घ्या 900 रुपये. ओय, हजार मला 900 घ्या.
900 रुपये, 900 रुपये, 950 रुपये, 1000, 1000,
51.
ए 5 चल.
1000,
5.
रुपये नहीं चलता इधर.
चलता चलता है, सब चलता रुपया चलता है.
1000,
अब व्यापारी जैसा बोलेंगे तो फिर तो शेतकरी तो.
1000 रुपये, 1005 रुपये, 6 रुपये, 10 रुपये, 11 रुपये, 12 रुपये, 13 रुपये, 13 रुपये, 1013 रुपये, 1050 रुपये, 1051 रुपये, 52 रुपये, 1052 रुपये, एक वार, दोन वार, तीन वार, चिंतामणी.
6. 11. 13 एवढा. हा, 51 का.
वड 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 वड.
1052 झाले ना त्यांचे. घ्या ना.
दिलं ना
ये ये ये.
हे नाही ना, हे कुठं आली?
हा, भाव टू भाव झाले ना. हा.
1052 रुपये चिंतामणी.
भाव टू भाव.
भैया.
10 रुपये, 15 रुपये, 20 रुपये, 25 रुपये, 30 रुपये, 35 रुपये, 45 रुपये, 50 रुपये, 75 रुपये, 80 रुपये, 80, 85 रुपये, 85, 1085 रुपये.
किती?
1085.
86.
86 रुपये, 90 रुपये, 91 रुपये, 95 रुपये, 96 रुपये, 96 रुपये, 1100 रुपये, 1100 रुपये, 1100 रुपये.
91. 96.
एक वार, दोन वार, तीन वार, साई समर्थ.
1100.
डागे डागे.
बोलो.
200.
200 रुपये, 200 रुपये, 250 रुपये, 51 रुपये, 75 रुपये, 400 रुपये, 400 रुपये, 400 रुपये, 400 रुपये, 405 रुपये, 405 रुपये. एक वार, दोन वार, तीन वार, आराम सिद्धम.
1100 रुपये.
1100 रुपये, 1110 रुपये, 1150 रुपये, 1200 रुपये, 1200 रुपये, 1200 रुपये, 1200 रुपये, 1200 रुपये. एक वार, दोन वार, तीन वार, चिंतामणी.
संतोष तो आहे का?
1200 रुपये, 1225, 30, 1250, 1300 रुपये, 1305 रुपये, 10 रुपये, 15 रुपये, 20 रुपये, 25 रुपये, 30 रुपये, 35 रुपये, 1335 रुपये, 1335 रुपये, 1335 रुपये. एक वार, दोन वार, तीन वार, साई समर्थ.
किती आहे?
1335 रुपये, साई समर्थ.
हे कोणाचे? काय भाव गेले तुमचे?
गणेश राजपूत.
हा, 1300 1205 का?
गणेश राजपूत. 1205.
कुठले तुम्ही?
रोटेगाव.
रोटेगाव शेतकरी आहे. जांबरगाव मार्केट आहे. 1205 रुपये गेलेला आहे मित्रांनो. माल बघून घ्या, कांद्याची क्वालिटी. 1305 रुपये. जांबरगावचं आजच मार्केट चालू झालं. काही म्हणणं आहे तुमचं?
काय नाही, चांगलं आहे.
हा, चांगले गेले का? बरं बरं. हो, काय भाव गेले? तिथं कोण आहे? 1190. तुम्हीच आहे का? आज जांबरगाव मार्केट चालू झालंय. काय म्हणणं आहे तुमचं आलं?
आमचं काय म्हणणं आहे?
चांगले गेले का कसे गेले?
यांचं म्हणणं आहे सरकारनं द्यावा त्यांना काढून.
बरं गेले का? बरं बरं.
आणि काही फेकू नको.
बघून घ्या मित्रांनो, 1190 रुपये गेलेला आहे मित्रांनो. बघून घ्या कांद्याची क्वालिटी. 1190. काय भाव गेले?
1275.
1275 रुपये गेलेले मित्रांनो. कांद्याची क्वालिटी बघून घ्या. हे शेतकऱ्याच म्हणणं आहे का?
चांगले चांगले गेले, चांगले गेले. जांबरगाव नवीन मार्केट चालू झालं, चांगले गेले कांदे.
आज व्यवस्थित वाटलं बा?
हा, व्यवस्थित वाटलं.
बर.
हा.
यांचे बी कांदे चांगले गेले.
तुमचे काय भाव गेले?
चोपडा माल आहे, 360 रुपये गेला.
बर बर, चांगलेच गेले बा.
वैजापूर सरासरी चांगला.
हा, असं असं.
हा, आती बरं आहे का? या भावात काय याच्यावर किती समाधान पाहिजे?
शेतकरी आज सामान आलेले मित्रांनो, बघून घ्या.
आता मार्केट पुन्हा.
गेले हो तुमचे 800 रुपये का?
800.
कुठले तुम्ही?
वगरगाव.
गोमी. बरं बरं, बघून घ्या. 800 रुपये, 800 रुपये गेलेले आहे मित्रांनो. माल बघून घ्या, मालाची क्वालिटी. 800 रुपये. तुमचं काही म्हणणं आहे का?
आमचं काय म्हणणं नाही बाबा.
काय भाव गेले हो तुमचे?
आमचे 1100.
1100 गेलेले का? कुठे भाव दाखवा बरं.
मग ती
बरं बरं बरं, जाऊ द्या. 1100. कुठले तुम्ही?
टेंभी जाते वाटे.
टेंभी. आजच जांबरगाव मार्केट चालू झालं, काही म्हणणं आहे का तुमचं?
चांगलं आहे, जवळच आहे मार्केट.
चांगलं मार्केट आहे,
पहिल्या दिवशी चांगलं आहे.
चांगले कांदे गेले बास, तुमचं म्हणणं आहे.
चांगलं आहे.
बरं बरं, ठीक आहे. बघून घ्या मित्रांनो, 1100 रुपये गेलेला आहे माल. शेतकरी आनंदित आहे. जांबरगाव मार्केट चालू झालेलं आहे मित्रांनो.
जवळच पाहिजे असं.
बरं, काय भाव गेले हो? काय भाव गेले तुमचे? 1200. कुठले तुम्ही? जांबरगावचेच आहे. बरं, आज जांबरगाव मार्केट चालू झालं, काय म्हणणं आहे तुमचं? चांगले गेले कसं? चांगले गेले ना? बरं, ठीक आहे, चालेल. जा. 1200 रुपये गेलेले मित्रांनो कांदे, बघून घ्या. जांबरगाव मार्केट आज चालू झालेलं आहे. आवक भरपूर आलेली आहे. अहो, काय भाव गेले कांदे?
1300.
तुम्ही का?
नाही ना.
कोणाचे? काय भाव गेले? 1300 रुपये गेलेले मित्रांनो कांदे. बघून घ्या कांदे, कांद्याची क्वालिटी. आज जांबरगाव मार्केट चालू झालं, काय म्हणणं आहे तुमचं? बरे गेले काय?
थोडे कमी केले तरी.
थोडे कमीच गेले.
व्यापारी नाही, व्यापारी नाही ना.
असं आहे का? बरं, वाढतील ना ते व्यापारी. काय भाव गेले हो तुमचे? तुमचे घे, तुमचे का? काय भाव गेले? 800 रुपये. मार्केट आजच चालू झालं, आता काही थोडंफार कमी जादा होणार आहे मित्रांनो. 800 रुपये गेलेले कांदे. अय, काय भाव गेले डागी? अय, काय भाव गेले हो हे?
हे गेले 1280 रुपये.
तुमचे आले का? काय भाव गेले हो हे?
1280.
कुठले तुम्ही?
आधी.
आधीचे. काय बरे गेले, कसे गेले?
चांगलेच गेले.
बर, जांबरगाव मार्केट आजच चालू झालं त्याच्यामुळे.
हा ना, त्याच्यामुळे उद्घाटनाला येलो होतो.
बर बर, ठीक आहे.
80.
1280 रुपये गेलेले आहे मित्रांनो. कांदा बघून घ्या, कांद्याची क्वालिटी. 1280 रुपये.
shetkariraja channel आपल्याला. काय भाव गेले?
1190.
1190 का? काय म्हणणं काय?
आज पहिला दिवस आहे, आज पाहू पुढं काय काय नाही.
असं आहे, चांगले गेले आज.
चांगले घेतले हा.
बर, 1190 गेलेले मित्रांनो कांदे. कांद्याची क्वालिटी बघून घ्या. 1190 रुपये. कुठले तुम्ही?
चिंचडगाव.
चिंचडाव शेतकरी आहे, बघून घ्या मित्रांनो. अहो, काय भाव गेले तुमचे? काय भाव गेले?
1187.
1187 का? कुठले तुम्ही?
टेंभी, जातेगाव टेंभी.
जातेगाव टेंबीचे शेतकरी आहे, बघून घ्या. 1187 गेलेला यांचा कांदा. कांद्याची क्वालिटी बघून घ्या मित्रांनो.
मालक नाही तो बी रोज आहे.
1187. काही म्हणणं आहे का तुमचं कांद्याविषयी? कसे चांगले गेले काही सांगा ना. कसे?
चांगले गेले, चांगले चांगले गेले.
हा, काय भाव गेले हो? 1200. 1200 रुपये गेलेले मित्रांनो. कांदे बघून घ्या. जांबरगाव मार्केटला आपण बघून घ्या मित्रांनो. आज कुठले तुम्ही? कौडगाव शेतकरी आहे. काय भाव गेले?
1150.
1150 रुपये गेलेले. चिंचडाव शेतकरी बघून घ्या मित्रांनो. 1150 रुपये. गायगाव शेतकरी आहे. काय भाव गेले हो? काय भाव गेले?
किती गेले हो? 1175 रुपये.
1175. कुठले तुम्ही?
सटाणा.
सटाणे शेतकरी आहे. 1175 गेलेला आहे मित्रांनो. बघून घ्या कांद्याची क्वालिटी.
बाहेर पाठ रोज रोज राहतो.
दररोज. काय भाव गेले हो तुमचे? हा, 1175.
1175.
कुठले तुम्ही? मस्की शेतकरी. 1175 गेलेले बघून घ्या मित्रांनो कांद्याची क्वालिटी. काही म्हणणं आहे का तुमचं?
काहीच नाही, काहीच नाही. चांगले गेले, असेच चालू द्या आम्हाला. रोज 10 रुपये वाढीत आम्हाला जास्त नका.
काय भाव गेले हो तुमचे आहे का?
1160.
1160 का? कुठले तुम्ही? 1160 गेलेला आहे मित्रांनो. बघून घ्या कांद्याची क्वालिटी.